माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे मी आभार मानतो. त्यांनी ज्या पद्धतीने आपला झोपडपट्टीचा सर्वेची सुरुवात केली होती उदय सामंत साहेबांना सांगून, आज परत ती काही काळापुरती बंद करण्यात आली होती, पण आता तुम्ही आपले लाडके खासदार नरेश म्हस्के साहेब इथं आलेले आहेत, पवार साहेब आहेत, दोन्ही पवार आहेत तिथे. आपण तीन दिवसापासून या ठिकाणी उपोषण करत होतो. तुम्ही सगळे माझ्या बरोबरी होतात, एवढा पाऊस होता तरी तुम्ही सर्वांनी मला साथ दिली. मी म्हस्के साहेबांना सांगतो, म्हस्के साहेब आम्ही लढायच्या लढायच्यासाठी आम्ही बसलेलो नाही, आम्ही लढण्यासाठीच सी एम साहेबांनी जो आपल्याला बाळासाहेबांनी जो जो मंत्र दिलेला आहे, रडायचं नाही लढायचं, हे लढण्यासाठीच इथं आम्ही बसलेलो होतो. आणि आज सी एम साहेबांनी जे गोरगरिबांचे झोपडपट्टीवासियांचे कॉमन मॅन म्हणून सी एम साहेबांची ओळख आहे आणि त्यांनी त्यांना त्यांनी आज आता या ठिकाणी खासदार साहेबाला पाठवून एस आर एच्या या ठिकाणच्या पदाधिकारी अधिकाऱ्यांना पाठवून आज आता सोमवारपासून हे सर्वेला सुरुवात करतात. हा माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंदाचा दिवस असेल. परत एकदा या झाले आणि आज मी परत एकदा मुख्यमंत्री असतील, माननीय शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील आणि आपले लाडके खासदार नरेश म्हस्के साहेब यांचा मी आभार मानतो. परत एकदा पवार साहेबांना पुनश्च शुभ हे करावे अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.